नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर पोलीस ठाणे. मागील काही दिवसापासून काही मुलं बार्शी शहरामध्ये बुलेट घेऊन फटाका सायलेन्सर वाजवत असताना नागरिकांकडून तक्रार आल्या होत्या. त्याचप्रमाणे पेट्रोलिंग दरम्यान आमच्या पण ते निदर्शनास आलं होतं.
खरंच गर्दी गोळा त्रास व्हायला लागला लेकरा बाळांना, बायांना, म्हाताऱ्या माणसांना.
आमच्या बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश गळगटे व त्यांच्या टीमने चांगली कामगिरी केलेली आहे. जवळपास 10 बुलेट फटाका सायलेन्सरवाले पकडलेले आहेत आणि त्यांचे सायलेन्सर काढून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई पण केली आहे. सर्व बुलेट धारकांना आमची प्रशासनातर्फे विनंती असणार आहे, कुणीही फटाका सायलेन्सर वापरू नये. विनाकारण कॉलेज परिसर, दवाखाना परिसर आणि कोर्ट कचेरी परिसर इथं मोठ्या आवाजानं सायलेन्सर वाजवत बुलेट चालू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कायदेशीर दंडात्मक कारवाई केली जाईल.